नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, अगोदरचा पिक विमा वाटपाची पूर्णता व्हायच्या अगोदरच अखेर राज्य शासनानं नवीन पिक विमा योजना घोषणा केली आणि अखेर त्याचा जी आर काल राज्य शासनानं काढलेला आहे. त्यामुळं एक तारखेपासून म्हणजेच एक जुलैपासून नवीन पिक विमा योजना सुरुवात होणार आहे आणि शेतकऱ्यांना तो पिक विमा आता भरता येणार आहे. आता आजच्या व्हिडिओमधून अपडेट आपण हे घेणार आहोत शेतकरी मित्रांनो की हा पिक विमा नेमका कसा आहे व नेमकं अडचणी काय आहेत, नेमके फायदे काय आहेत आणि याची पूर्णपणे प्रोसेस काय आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, या अगोदर राज्य शासनाने जी पिक विमा योजना आणलेली होती ती एक रुपये पिक विमा योजना होती व ती पिक विमा योजना दोन हजार तेवीसपासून शेतकऱ्यांना चालू करण्यात आलेली होती. परंतु राज्य शासनानं आता एक रुपयात पिक विमा योजना ही बंद करून टाकली आहे. कारण राज्य शासनाला ज्या तिजोरीवर पडत असलेला भार व त्यामध्ये होत असलेला भ्रष्टाचार पाहता राज्य शासनाने यामध्ये आता आमूलाग्र बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता ही पिक विमा योजना ही शेतकऱ्याचा हिस्सा दीड टक्का असो, दोन टक्का असो व पाच टक्के असो, असं तीन टप्प्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे पिक विमा योजना निर्माण करण्यात आलेली आहे व आता ती सुधारित पिक विमा योजना एक जुलैपासून शेतकऱ्यांना सुरू करण्यात आली असून एक तारखेपासून शेतकऱ्यांना आता पिक विमा योजनेमध्ये भाग घेता येणार आहे. अगोदरचा जो पिक विमा योजना होता शेतकरी मित्रांनो, त्या पिक विमा योजनेमध्ये फक्त एक रुपया भरून आपण पिक विमा भरत होतो. शेतकऱ्याचा हिस्सा फक्त एक रुपया होता, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा आजपर्यंत झाला. एक रुपया भरल्यामुळं इतर जे शेतकऱ्याकडे जे अल्पभूधारक शेतकरी होते त्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्याजवळ जे पैसा अडका नसला तरी ते एक रुपया भरून या पीक विमा योजनेचा लाभ घेत होते व आपल्या पिकांचं नुकसान झाल्यानंतर त्याचा फायदा ते करून घेत होते. आता फक्त पिक विमा योजनेसाठी आपल्याला पैसे भरल्याशिवाय पिक विमा योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि ही योजना ही ऐच्छिक योजना आहे. त्यामुळं तुम्हाला भरायची असली भरू शकता, जर भरायची नसली तर भरूही नाही शकत. एक रुपयात पीक विमा योजना अगोदरची होती, आता पैसे भरून तुम्हाला विमा योजनेचा लाभ घेता येणार आहे. अगोदरच्या पीक विमा योजनेमध्ये एक रुपयाच्या पीक योजनेमध्ये नैसर्गिक आपदेतून झालेलं नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणीपश्चात नुकसान या तीन स्टिकरचा लाभ आपल्याला अगोदरच्या पीक विमा योजनेमध्ये होत होता. परंतु आता फक्त पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि ही पीक कापणी प्रयोग आधारितच्या च्या उंबरठा उत्पन्नाच्या झालेल्या नुकसानाच्या पद्धतीतून आपल्याला त्याचे फायदा मिळणार आहे. त्याचा जो पीक विमा योजनेचा नियम आहे तो उंबरठा उत्पन्नाच्या आधारावर आपल्याला पीक विमा मिळणार आहे. अगोदरच्या पीक विमा योजनेमधून शेतकरी मित्रांनो, आपण जरी पिकाचं नुकसान झालं तर त्या नुकसान झालेल्या पिकाचा आपण क्लेम करता येत होता. एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस कधीही आपल्याला क्लेम करता येत होता व प्रत्येक वेळी क्लेमचे पैसे आपल्याला वाढीव मिळत होते. परंतु आता हे तिन्ही क्लेमचे पैसे गायब होणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं पंचावन्न टक्के नुकसान होणार आहे. आता पीक विमा मिळणार कसा आपल्याला? तर पीक विमा हा फक्त पीक कापणी प्रयोगाधारित जो नफा आणि तोटा कप अँड कॅप या मॉडेलनुसार राज्य शासन जेव्हा तुमची पिकं काढणीसाठी येतील त्यावेळेस आपल्या तलाठीमार्फत जो आपण विमा कंपनीच्या प्रतिनिधीसोबत व तलाठ्यासोबत जो काढणी पश्चात नुकसान भरपाईचा जो क्लेम आपण अगोदर करत होतो त्याचप्रमाणे काढणीच्या वेळेस आल्यानंतर पीक पीक कापणी प्रयोगाचा जो दहा बाय दहाचा जो रान पाहून सोयाबीनचा असो इतर पिकाचा असो तर या दहा बाय दहामध्ये ते सोयाबीन उपटून काढणार, परत ते बडवून त्याच्यामध्ये जितकं धान्य निघतं ते धान्य वजन करून पाहणार, जेणेकरून जर शंभर टक्क्यामधून त्याच्यामध्ये तीस टक्क्याचं जर नुकसान शेतकऱ्याचं दिसत असेल तर आपल्याला तीस टक्क्याचं नुकसान म्हणून राज्य शासन पीक विमा योजना योजना देणार. म्हणजे ही मूळतः विषय काय झाला की हा पीक विमा हा सरसकट पीक विमा झाला. एका गावामध्ये एक पीक कापणी प्रयोग झाल्यानंतर त्याचा जो रिपोर्ट येईल त्या रिपोर्टच्या अहवालावरच आपल्याला पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे अगोदर काय होत होतं, आपण पिकाचं नुकसान झाल्यानंतर क्लेम करत होतो. हा क्लेम वैयक्तिक क्लेम होता. वैयक्तिक क्लेम झाल्यामुळं तो विमा प्रतिनिधी आपल्या शेतामध्ये येऊन आपल्या पिकाची पाहणी करत होता व त्या पद्धतीने त्याचं नुकसान लावून त्या नुकसानीची नुकसानीचा मोबदला आपल्याला विमा कंपनी अगोदर देत होती. परंतु आता हे सगळंच नष्ट होणार असून आपण जे या अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की क्लेम करायचा का नाही, सर्व शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला होता की शेतकरी मित्रांनो आता ह्या विमा योजनेमध्ये क्लेम करायचा विषय संपलेला आहे. कारण शेतकरी मित्रांनो या अगोदर क्लेम करायचा का नाही हा प्रश्न आपण यावेळेस घेतल्यानंतर क्लेमचा नियम विमा कंपनी लावेल अशी अपेक्षा होती, परंतु आता हा नियम नाहीच. त्यामुळं फक्त पीक विमा भरायचा, राज्य शासन नुकसान झाले का नाही, किती झाले पाहणार, किती टक्के झाले पाहणार आणि त्या पद्धतीनं ते नुकसानीचे टक्केवारीनुसार एकाच टक्केवारीत समजा तीस टक्क्याचा जर नुकसानीचा दर जर शेतकऱ्याचा असला पीक कापणी प्रयोगाचा तर सर्व शेतकऱ्यांना तीस टक्के नुकसानाप्रमाणे पैसे देणार आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं भलं मोठं नुकसान या पीक विमा योजनेत होणार आहे. कारण एखाद्या शेतकऱ्याचं जर पीक पूर्ण जलमय झालं आणि त्याचं सोयाबीन जर नष्ट झालं तर त्यालाही मिळणारी रक्कम तेवढीच मिळणार आहे व ज्याचं नुकसान थोडं झालं आहे त्यालाही मिळणारी रक्कम तेवढंच मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याचं ह्यात खूप मोठं नुकसान ह्या पीक विमा योजने होणार आहे. कारण राज्य शासनानं अडतीसशे सत्याहत्तर कोटी रुपयेचा पीक विमा यावेळेला खरीप दोन हजार चोवीसचा दिला आणि त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात नुकसान या सर्व गोष्टीसाठी निधी अडतीसशे सत्याहत्तर कोटीमधून फक्त अठरा कोटी रुपये हा यील्ड बेस म्हणजे पीक काढणी पश्चात पीक कापणी प्रयोग आधारित पीक विम्याचे पैसे दिलेत. म्हणजे याच्यावरच अर्थ समजा अडतीसशे सत्याहत्तर कोटी रुपयेमधून टोटल अठरा कोटी रुपये त्यांनी पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजनेचे दिले आहेत. त्यामुळं उरलेले जे पैसे होते त्या उरलेल्या अडतीसशे सत्याहत्तर कोटीमधून फक्त अठरा कोटी रुपये काढा, बाकीचे पैसे आहे जे आहेत ते नैसर्गिक झाले झाले नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, काढणी पश्चात झालेलं नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती पैसे आजपर्यंत आपल्याला मिळाले आणि फक्त अठरा कोटी रुपये हे पीक कापणी प्रयोग आधारित मिळाले. म्हणजे यावरूनच तुम्ही अंदाजा काढा की आपल्याला भविष्यात पीक विमा पीक विमा किती मिळू शकेल. त्यामुळं शेतकऱ्याचे एकतर पैसे भरून नुकसान होणार आहे आणि दुसरी गोष्ट मिळणारी रक्कम ही खूप कमी मिळणार आहे. आता शेतकऱ्यांनी पीक विमा भरायचा का नाही आता ती स्वतः जस त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु एक महत्त्वाचा प्रश्न यातला की क्लेम करायचा का नाही, तर शेतकरी मित्रांनो या पीक विमा योजनेमध्ये क्लेम करायचा विषय नाही. यामध्ये आता काही नुकसानही आपलं झालेलं आहे आणि काही फायदाही झालेला आहे. कारण शंभर टक्क्यामध्ये शेतकरी अगोदर फक्त ऐंशी टक्के शेतकरी क्लेम करायचे आणि वीस टक्के शेतकरी सुटत होते. परंतु त्या वीस टक्के शेतकऱ्यांना आता फायदा होणार आहे, जेणेकरून त्या गोष्टीची त्यांना ज्ञान नव्हतं, माहिती नव्हती, कोणाकडे मोबाईल नव्हतं, कोणाकडे इंटरनेट नव्हतं, कोणाकडे लाईटची समस्या होती, त्यामुळे ते क्लेम करू शकत नव्हते. त्यामुळे हा प्रश्न मिटल्यामुळं त्याही शेतकऱ्यांना आनंद झाला असेल की जेणेकरून आता क्लेम न करताच पीक विमा मिळणार आहे. परंतु आता हे जरी गोष्टी त्यांनी जरी इतर लावलेल्या जरी असल्या तर आपलं मोठं नुकसान या पीक विमा योजनेमध्ये होणार आहे. कारण पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा हा खूप कमी मिळतो, याचं आपल्याला उदाहरण पाहिलेलंच आहे. परंतु राज्य शासन जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या बरोबर राहणं शेतकऱ्यांना बांधील आहे, त्यामुळे विलाज नाही, जितकी मिळेल तितकी मिळेल रक्कम. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेमध्ये भाग घ्यावा आणि नवीन सुधारित पीक विमा योजनेचा लाभ घेऊन जेणेकरून भविष्यात आपलं जे नुकसान होणार आहे ते टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी या पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपासून हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.